nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यातील जागतिक कीर्तीच्या लोणार सरोवरातील पाण्याची पातळी गेल्या महिनाभरापासून वाढलेली आहे. अलीकडच्या काळात कोसळणाऱ्या पावसामुळे त्यात आणखी भर पडली आहे. लोणार सरोवर परिसरामध्ये ऐतिहासिक प्राचीन हेमाडपंती अशी लहान मोठी जवळपास 20 मंदिरे आहेत. त्यापैकी 12 मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. तर सरोवराच्या आतील काठावर असलेल्या कमळजा माता मंदिराच्या ओट्यापर्यंत पाणी आल्याने यंदाच्या नवरात्रोत्सवावर जलसंकट ओढवले आहे. नवरात्रीमध्ये कमळजा माता मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत असते. मात्र यावेळी मंदिरापर्यंत पाणी आल्याने भाविकांच्या उत्साहावर विरजण पडण्याची शक्यता आहे.
सभोवतालचे 12 ते 13 मंदिरं आहेत, ते संपूर्णतः पाण्यामध्ये डुबलेले आहेत. आता हे एकमेव मंदिर जे आहे कमळजा माता मंदिर, आता नवरात्र उत्सव चालू होत आहे, त्यामुळे हे मंदिरही पायरीच्या पुढे पाणी गेलेलं आहे. तर भाविक इथे भरपूर मोठ्या संख्येने येतात. इथे यात्रेचं स्वरूप एक असते या मंदिरामध्ये. कमळजा माता एक भरपूर लोकांचं कुलदैवत आहे. परंतु असंच पाणी वाढल्यावर रस्तेही भरपूर प्रमाणात बंद झालेले आहेत. आता तात्पुरते रस्ते करण्याचे काम चालू आहे, परंतु पाणी वाढल्यामुळे इथलं जैवविविधता, प्राणी धोक्यात येणार हे नक्की. असं म्हणतात 52,000 वर्षापासनं हे सरोवर इथे आहे आणि ऑर्गन डेटिंग यानुसार या सरोवराला 5,00,070 वर्ष झालेली आहेत. तर इतक्या वर्षातही अनेक मोठे मोठे पाऊस पडले, परंतु एवढी पातळी कधी या सरोवराची झालेली नाही आहे. तर आताच ही पातळी वाढण्याचे कारणं जे आहेत ते भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत. मानवी हस्तक्षेप इथे होत आहे आणि त्यामुळेच हे पाणी पातळी वाढलेली आहे. पाऊस मोठ्या प्रमाणात पडत आहे, तरीही आपण याच्यावर तात्पुरती उपाययोजना करायची झाल्यास धारेचं पाणी, पापहरेश्वरचं पाणी या पाण्याला पंपिंग करून गावाच्या वॉटर स्टोरेजमध्ये जर टाकलं तर गावकऱ्यांना हे पाणी पिण्यासाठी, वापरण्यासाठी त्याचा यूज करता येईल व या सरोवराची पाणी पातळी जी वाढते त्यावर काही प्रमाणात तरी नियंत्रण होईल. परंतु हेही अजून अद्याप झालेलं नाही आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.